विष्णूनगर प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे विभाग प्रमुख श्री प्रमोद शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन. प्रथम पारितोषिक व द्वितीय पारितोषिक विजेत्या संघास व इतर आयोजनासाठी प्रमोद शिंदे यांनी केले भरघोस आर्थिक सहकार्य.
विष्णूनगर हे आमची एक फॅमिली आहे आजपासून नाही, अनेक वर्षापासून, आणि त्याच्यामुळे इथे आज संपूर्ण सर्वच मुलं, आमची तरुण मुलं दरवर्षी क्रिकेट सामन्यांचं आयोजन करत असतात. त्याच्यामध्ये एक वेगळं चैतन्य असतं, एकतेची एक भावना असते. राजकारणामध्ये अनेक पक्ष असतात,
प्रॅक्टिस बंद करा, प्रॅक्टिस बंद करा प्लीज.
प्रत्येकाचे वेगवेगळे विचार असतात, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या भावना असतात, पण या सर्व बाजूला ठेवून नेहमीच आत्तापर्यंतचा इतिहास असा आहे की सर्वजणं एकत्रित नांदतात, एकामेकाला एकामेकाच्या सुखदुःखात असतात.
तुम्हाला विनंती करतोय, प्रॅक्टिस बंद करा.
कोविड काळामध्ये पण सर्व तरुणांनी एकत्रित राहून या कोविडचा मुकाबला केला. राहिली गोष्ट आमची, तर आम्ही नेहमीच कायम सर्वांच्या सोबत असतो आणि नेहमीच जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन एकोपा जपण्यासाठी प्रयत्न हा असतो. आणि मला या मुलांबद्दल अभिमान आहे की चांगल्या इथे क्रिकेटच्या स्पर्धा होतात. आता बघितलं असेल, फास्टर बॉलर भरपूर आहेत, तर <laughs> वेळ मिळत नाही, पण असो या ठिकाणी चांगला म्हणजे गेल्या वेळेला पण आलो होतो मी, फायनल एकदम टफ झाली होती, बरोबर की नाही? आणि यावेळेला पण असेच चुरशीचे सामने होतील. या मुलांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे मला वाटतं परवा पण आलो होतो गडकरीच्या, सर्व गडकरीचं पण इथे या ठिकाणी सामने झाले. पूर्ण एकत्रितरित्या येतात सर्व, सर्व जे सिनियर लोकं जे आहेत ते सिनियर लोकं पण त्यांच्याबरोबर उभे असतात शेवटपर्यंत. म्हणजे मॅच सुरू मॅचचं मॅचच्या आयोजनामध्ये जसे तरुण आहेत तसे त्यांचे जे सिनियर आहेत, आता आम्ही सिनियरमध्ये आहोत तसे सर्व सिनियर इथले जे आहेत हे सिनियर पण मुलांबरोबर असतात. एक आनंद असतो एवढंच. फलंदाजी केली, काय जरी बॉलिंग केली तरी निर्णय हा जनता देणार आहे. त्याच्यामुळे आपली भूमिका जी आहे ती घेऊन लोकांपुढे जाणार, ती मांडणार आणि शेवटी आशीर्वाद द्यायचा किंवा नाही द्यायचा ते लोकं ठरवणार. पण मला विश्वास आहे की सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे, जी राजकीय अस्थिरता आहे आणि महाराष्ट्रातलं जे एक वेगळं आणि विचित्र अनेक वर्षाचं जे राजकारण आहे ते असं गढूळ झालेलं आहे, तर जी काही तोडफोड झालेली आहे आणि काल भ्रष्टाचारी असणारा माणूस चार दिवसाने स्वतःच्या पक्षात आला तर तो एकदम निष्कलंक होतो, म्हणजे त्याचा कलंक पुसला जातो.
हे लोक बघतायत आणि लोकांना हे मान्य नाही आहे. महाराष्ट्रातल्या काय देशातल्या जनतेला हे मान्य नाही. त्यामुळे मला वाटतं सुजाण नागरिक आहेत, हुशार नागरिक आहेत, राजकारणी बिघडलेले आहेत, परंतु लोकं बिघडलेले नाहीत. लोकं त्यांना वठणीवर आणतील अशी माझी भावना आहे.
खूपच चांगलं आयोजन आहे. कमिटीने खूप चांगलं आयोजन केलेलं आहे. मी व्ही एन इलेवनचं सगळ्यात महत्त्वाचं याच्यात सहभाग केल्याबद्दल धन्यवाद देतो आणि याच्यापेक्षाही चांगली आम्ही व्ही एन इलेवन <clears throat> चा सीझन फोर चांगलं करू, त्याच्यानंतरचंही चांगलं करू. आणि जे आम्हाला सहकार्य करतात आहेत, शिंदेसाहेब असतील, लांडगे साहेब असतील, यंगस्टार मित्रमंडळ असेल, जनार्दन नायडू असेल, राजूदादा असतील, हे सगळे आम्हाला जे सहकार्य करतात त्यांचं सगळ्यांचा, राहुल कंस्ट्रक्शनचे इथे मालक आहेत तेही असतील, या सगळ्यांचा आम्ही पूर्ण संघमालकांचं इथं आभार मानतो आणि असंच आम्हाला सहकार्य करत राहा.
बाबू जाधव सर अ, गडकरीचे एक रहिवासी आहेत, तुमचं सुद्धा हार्दिक स्वागत असेल.
खूपच चांगलं त्या दोघांचंही नियोजन असतं आणि आम्हाला एकदम महत्त्वाची साथ त्या दोघांची असते. दोघांचाही खूप चांगला याच्यात सहभाग असतो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं वर्चस्व असतं, हे म्हणायलाही काही म्हणजे खेद नाही आहे. आणि दोघांनाही धन्यवाद खूप खूप.
C E N news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।